आजच्या भागात आपण बघणार आहोत श्रीरामांचा पराक्रम, खर दूषण, त्रिशिराचा पराभव आणि रावणाच्या सीता अपहरणाचा प्रारंभ. हा भाग वाल्मीकी रामायणाच्या कथेतील महत्त्वाचा टप्पा आहे, जिथे श्रीरामांचे शौर्य आणि रावणाच्या कुटिलतेचा परिचय होतो. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला, तसा मला त्या सर्वशक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तांना वंदन. असं म्हणतात की जिथे ज्ञानाचा परिघ संपतो तिथे भक्तीचा सुरू होतो आणि सध्या आपला ज्ञानाचा प्रवास सुरू आहे. आजच्या भागात आपण काय बघितलं बघूया. शूर्पणखेचा संवाद, तिचा सीतेवरील हल्ला आणि तिला झालेली शिक्षा. चला तर मग सुरू करूया आजचा भाग. खराने आपल्या सारथ्याला श्रीरामांसमोर रथ नेण्याची आज्ञा दिली. त्याने जोरदार गर्जना करीत राक्षसांना श्रीरामांवर आक्रमण करण्यास सांगितले. राक्षसांनी लोखंडी मुद्गरे, शूल, खडग, कुऱ्हाडी यासारख्या विविध शस्त्रांनी श्रीरामांवर हल्ला चढवला. चारी बाजूंनी राक्षसांनी त्यांना घेरले. त्यांच्या शस्त्रांनी श्रीरामांचे शरीर जखमी झाले. संध्याकाळच्या ढगांनी घेरलेल्या सूर्याप्रमाणे श्रीराम शोभत होते, तरीही त्यांचा पराक्रम अखंड राहिला. देवता, गंधर्व आणि इतरांना श्रीराम एकटे लढताना पाहून चिंता वाटली. संतप्त झालेल्या श्रीरामांनी आपले धनुष्य गोलाकार खेचले आणि असंख्य भयंकर बाण सोडले, ज्यांनी राक्षसांचे प्राणहरण केले. शूरवीर राक्षसांनी प्रास, शूल, परशूंनी प्रतिहल्ला केला, परंतु श्रीरामांनी त्यांचे गळे कापून प्राण घेतले. जे राक्षस वाचले ते खराकडे पळाले, परंतु दूषणाने त्यांना थांबवले. राक्षसांनी परत वृक्ष, दगड आणि शिळांनी प्रतिहल्ला केला. तेव्हा श्रीरामांनी भैरवनाद करून गांधर्वास्त्राचा प्रयोग केला. हजारो बाणांनी दाही दिशा झळकल्या गेल्या आणि राक्षसांच्या प्रेतांनी समरभूमी भयंकर दिसू लागली. या युद्धात श्रीरामांनी एकट्याने राक्षसांच्या सेनेचा सामना करीत त्यांचा पराभव केला. दूषणाने आपली सेना नष्ट होताना पाहून 5000 अजिंक्य राक्षसांना श्रीरामांवर पाठवले. या राक्षसांनी बाण, दगड, वृक्ष आणि शस्त्रांनी परत आक्रमण केले. श्रीरामांनी तीक्ष्ण बाणांनी त्यांच्या सर्व शस्त्रांचा प्रतिकार केला. दूषणानेही बाणांचा मारा केला, पण संतप्त श्रीरामांनी त्याचे धनुष्य तोडले. 4 घोडे आणि सारथी मारला. दूषणाने लोखंडी खिळ्यांनी युक्त परिघ घेतला, पण श्रीरामांनी 2 बाणांनी त्याच्या भुजा तोडल्या.
दूषण पृथ्वीवर कोसळला आणि मरण पावला. याच वेळी श्रीरामांनी 5000 राक्षसांना 3 राक्षसांसह यमलोकात पाठवले. खराला हे समजताच त्याने 12 पराक्रमी सेनापतींसह श्रीरामांवर हल्ला केला. श्रीरामांनी सोन्याचा पंख असलेल्या बाणांनी 14,000 राक्षसांचा संहार केला. केवळ खर आणि त्रिशीरा वाचले. या युद्धात श्रीरामांनी आपल्या अप्रतिम धनुर्विद्येचे प्रदर्शन केले आणि राक्षसांच्या सेनेचा पूर्ण नाश केला. एवढ्यात त्रिशिराने खराला श्रीरामांचा वध करण्याची शपथ घेतली आणि तो युद्धाला निघाला. त्यांनी खराला सांगितले की मी नक्की श्रीरामांचा वध करूनच परत येईन. श्रीराम आणि त्रिशिराचे युद्ध सिंह आणि गजराजाच्या लढाईसारखे भयंकर होते. त्रिशिराने 3 बाणांनी श्रीरामांवर प्रहार केला. संतप्त श्रीरामांनी त्रिशिराच्या छातीवर 14 बाण मारले. त्याने त्याचे 4 घोडे, सारथी आणि ध्वजा नष्ट केली. त्रिशीरा उडी मारून श्रीरामांसमोर येऊन त्यांनी समोरून हल्ला केला, पण श्रीरामांनी त्याची छाती भेदली आणि त्याची 3 मस्तके कापली. त्रिशीरा धाराशायी झाला. उरलेले राक्षस पळाले, पण खराने त्यांना थांबवले आणि पुन्हा हल्ला केला. श्रीरामांनी आपल्या धनुर्विद्येच्या कौशल्याने त्रिशिराचा अंत केला, ज्यामुळे राक्षसांमुळे मध्ये भय पसरले. त्रिशीरा आणि दूषणाच्या मृत्यूने खरे तर खराला भय वाटत होते, तरी तो युद्धात उतरला. श्रीराम आणि खर यांनी एकमेकांवर बाणांचा मारा केला, ज्यामुळे सूर्यदेव सुद्धा आच्छादित झाले. खराने 3 तीक्ष्ण बाण आणि 7 मर्मभेदी बाणांनी श्रीरामांना जखमी केले. श्रीरामांचे कवच गळून पडले आणि त्यांचे शरीर रक्तबंबाळ झाले. श्रीरामांनी त्याच्यानंतर महर्षी अगस्त्यांनी दिलेले विशाल धनुष्य उचलले आणि खराची ध्वजा तोडली. खराने श्रीरामांच्या छातीवर 4 बाण मारले, पण श्रीरामांनी 6 आणि नंतर 13 बाणांनी खराला जखमी केले. खराचा रथ, घोडे आणि सारथी नष्ट झाले. त्यानंतर खर गदा घेऊन जमिनीवर उभा राहिला. हे चालू असतानाच देवतांनी आणि महर्षींनी श्रीरामांची प्रशंसा केली. श्रीरामांनी खराला त्याच्या पापकर्माचे फळ भोगण्याची चेतावणी दिली की तू तुझ्या पापकर्मांची आता फळ भोगणार आहेस. त्यांनी खराच्या क्रूर कृत्याचा, मुनिहत्या आणि लोकविरोधी कर्मांचा उल्लेख केला.
खरानी त्याच्यावर टीका केली आणि म्हणाला की तुम्ही माझ्यासमोर कधीच टिकाव धरू शकणार नाही, असे म्हणून त्यांनी श्रीरामांवर गदा फेकली. पण श्रीरामांनी बाणांनी तिचे तुकडे केले. खरानी परत श्रीरामांना धिक्कारले आणि साल वृक्ष उपटून त्यांच्यावर फेकला, पण श्रीरामांनी तेही तोडले. हजारो बाणांनी त्यांनी खराला क्षतविक्षत केले. अखेरीस श्रीरामांनी तेजस्वी बाणाने खराचा अंत केला. अशा प्रकारे 1.5 मुहूर्तात श्रीरामांनी खर, दूषण, त्रिशीरा आणि 14,000 राक्षसांचा संहार केला. हे बघून देवतांना अतिशय आनंद झाला आणि युद्ध बघत असलेले ते सगळे लोक श्रीरामांवर पुष्पवृष्टी करू लागले. गुफेमध्ये असलेले श्रीरामांनी गुफेमध्ये असलेल्या लक्ष्मणाने सीतेला यावयास सांगितले. ते परत आले. सीतेने श्रीरामांना अतिशय आनंदाने आलिंगन दिले. या विजयाने श्रीरामांचा पराक्रम सर्व दूर पसरला. हे सगळं होता होता अकंपन नावाचा एक सेनापती अजून जिवंत होता. तो लगेच धावत लंकेला गेला आणि रावणाला श्रीरामांनी कसे खर, दूषण आणि 14,000 राक्षसांचा वध केला हे सांगू लागला. हे ऐकून रावण क्रोधित झाला आणि त्याने श्रीरामांचा वध करण्याची इच्छा व्यक्त केली. अकंपनाने त्याला सांगितले की आधी जाणून तर घ्या की तो श्रीराम आहे कोण. तेव्हा त्याने श्रीरामाच्या बल, तेज आणि धनुर्विद्येचे वर्णन केले आणि सांगितले की युद्धात त्यांना जिंकणे अशक्य आहे. आणि मग म्हणाला, पण माझ्याकडे एक डाव आहे. त्याने सीतेचे अपहरण करण्याचा सल्ला दिला, कारण सीतेच्या वियोगाने श्रीराम दुर्बल होतील. रावणाला हा सल्ला पसंत पडला आणि तो गाढवांनी जुंपलेल्या रथाने मारीचाच्या आश्रमात गेला. मारीचाने रावणाचे स्वागत केले, पण श्रीरामांविरुद्ध युद्ध न करण्याचा सल्ला दिला. हे ऐकून रावण लंकेला परतला. इकडे शूर्पणखेने श्रीरामांनी 14,000 राक्षस, खर, दूषण आणि त्रिशिराचा वध केल्याचे पाहून ती पण आपला भाऊ रावणाकडे लंकेस गेली. रावण हा 10 मस्तकांचा आणि 20 भुजांचा क्रूर राक्षस होता. मोठ्या मोठ्या युद्धात अस्त्रशस्त्रांचा त्याच्यावर मारा झाला होता. या सर्वांची चिन्हे त्याच्या शरीरावर दृष्टिगोचर होत होती. धर्म तर तो मानतच नव्हता आणि परस्त्रियांच्या सतीत्वाचा नाश करणारा होता. तक्षकालाही हरवून त्याने त्याच्या पत्नीचे हरण केले होते. रावणाने पूर्वकाली 10,000 वर्षांपर्यंत घोर तपस्या करून ब्रह्मदेवांना आपल्या मस्तकाचा बळी देऊन प्रसन्न केलं होतं. म्हणून देवता, दानव, गंधर्व, पिशाच, पक्षी आणि सर्प या सर्वांपासून त्याला अभय प्राप्त झाले होते.
मनुष्याशिवाय दुसऱ्या कोणाच्याही हाताने त्याला मृत्यूचे भय नव्हते. शूर्पणखेला हे सगळे माहीत होते. शूर्पणखेने रावणाच्या बेसावधपणावर आणि जनस्थानाच्या नाशावर टीका केली. ती म्हणाली, एक तर तू गुप्तहेर ठेवलेले नाहीस, तुझ्यासारख्या राजाला राज्य करण्याचा कुठलाही अधिकार नाही. तिथे झालेला जो नाश आहे त्याच्याविषयी तुला तुझ्या गुप्तचरांनी कसे बरे येऊन सांगितले नाही? नंतर तिने सुद्धा श्रीरामांचे बल, लक्ष्मणाचा पराक्रम आणि सीतेच्या सौंदर्याचे वर्णन केले. तिने सीतेची खूप प्रशंसा केली आणि म्हणाली की ती तुम्हास योग्य भार्या शोभेल आणि तुम्हीही तिच्यासाठी श्रेष्ठ पती व्हाल. अशा रूपवती सीतेला जेव्हा मी तुझी भार्या बनवण्यासाठी घेऊन येण्यास उद्यत झाले तेव्हा क्रूर लक्ष्मणाने मला कुरूप करून टाकले, असं ती रावणाला बोलली. त्या सुंदरी सीतेला आपली भार्या बनवण्यासाठी तिचे हरण करा. हे ऐकून रावणाच्या मनात कुटील योजना आकार घेऊ लागली. शूर्पणखेच्या सांगण्यावरून रावणाने सीतेचे हरण करण्याचे ठरवले. तो समुद्र तटावर मारीचाच्या आश्रमात गेला आणि त्याला सीतेचे अपहरण करण्यात मदत करायला सांगितले. मारीचाने विचारले, पुन्हा इतक्या लवकर येथे का आला आहात? आत्ताच तर आपलं बोलणं झालं आणि तुम्ही परत गेलात नाही का? रावण म्हणाला, तात मारीच, मी तुला सर्व काही सांगतो. तुम्ही जाणताच की जनस्थानातल्या सगळ्या राक्षसांना श्रीरामाने ठार मारले. ते राक्षस तिथे घर बनवून माझ्या आज्ञेने राहत होते आणि मुनींना सतावित होते. तो जो कोणी राम आहे त्याला त्याच्या पित्याने पत्नीसहित घराबाहेर काढले आहे. तो क्रूर, मूर्ख, लोभी, अधर्मात्मा, सगळ्यांचा अहित करणार आहे. त्यांनी माझ्या बहिणीचे नाक कान कापले आणि म्हणून बदला घेण्यासाठी मीही त्याच्या सुंदर पत्नीचे हरण करणार आहे आणि तू या कामात माझी मदत. त्यानंतर रावणाने मारीचाची खूप प्रशंसा केली आणि मग म्हणाला, तुला काय काम करायचे आहे तेही ऐक. तू सोन्याच्या बनलेल्या मृगासारखे रूप धारण करून रामाच्या आश्रमात सीतेच्या समोर विचरण कर. तुला पाहून सीता अवश्य मोहित होईल. जेव्हा राम आणि लक्ष्मण तुला पकडण्यासाठी दूर निघून जातील तेव्हा मी सीतेचे हरण करून तिला घेऊन येईन. सीतेचे अपहरण झाल्याने जेव्हा राम अत्यंत दुखी आणि निर्बल होऊन जाईल त्यावेळेस मी त्याच्यावर प्रहार करीन. हे ऐकून मारीचाला अतिशय भीती वाटली आणि तो दुःखी होऊन रावणाला या कार्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करू लागला. मारीच म्हणाला, तुम्हाला रामचंद्रांविषयी काहीही माहिती नाही. मला तर अशी शंका येते की जनकनंदिनी सीता तुमच्या जीवनाचा अंत करण्यासाठी तर उत्पन्न झाली नाही ना? सीतेमुळे तुमच्यावर कुठले तरी खूप मोठे संकट येणार आहे का?
तुमच्यासारख्या स्वेच्छाचारी आणि उच्छृंखल राजा असल्यामुळे लंकापुरी नष्ट तर नाही होऊन जाणार ना? श्रीरामांना ते म्हणाले, मारीच रावणाला ऐका, श्रीरामांना त्यांच्या पित्याने घालवून दिलेले नाही. ते लोभी नाही, क्रूरही नाही आणि दुराचारीही नाही. वडिलांनी दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी ते स्वतःच वनात निघून आले आहेत. वैदेही सीता आपल्याच पतिव्रत्याच्या तेजाने सुरक्षित आहे. त्याच प्रकारे सीतेला श्रीरामांपासून वेगळं करणं असंभव आहे. त्यामुळे तू बलपूर्वक तिचे अपहरण करण्याची इच्छा करू नकोस. मैथिली सीता प्रज्वलित अग्नीच्या ज्वाळे समान असह्य आहे आणि म्हणून त्या सुंदर सीतेवर बलात्कार केला जाऊ शकत नाही. जर तुम्ही आपल्या जीवनाचा आणि राज्याचा चिरकालपर्यंत उपभोग घेऊ इच्छित असाल तर श्रीरामांचा अपराध करू नका. मला वाटतं की त्यांच्याबरोबर तुम्ही युद्ध करणे उचित नाही. हे सगळं मारीचानी रावणाला समजावून सांगितलं. पुढच्या भागात बघूया मारीचच्या या सांगण्याचा रावणावर काय बरं परिणाम होतो. मागच्या वेळेचा प्रश्न होता, कर्माचे अध्यात्मातील स्थान काय? तर कर्म हा अध्यात्माचा आधार आहे. निष्काम कर्माने साधक फलाची अपेक्षा न करता कर्तव्य करतो, ज्यामुळे मन शुद्ध होते. कर्मयोगाने अहंकार कमी होतो आणि ईश्वराला समर्पित कर्म आत्मिक प्रगतीला प्रेरणा देतात. यामुळे साधकाला मोक्षाचा मार्ग आणि शांती मिळते. तर असं आहे अध्यात्मात कर्माचं स्थान. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की आपण आध्यात्मिक आहोत, त्यामुळे आता आपल्याला संसारिक कर्माची गरज नाही. पण असं कधीच होत नाही. माणूस जवळ जिवंत आहे तवर त्याला कर्माची आवश्यकता ही होणारच. फक्त ते कर्म निष्काम कसं करता येईल हे बघणं आपल्या हातात आहे. आता बघूया आजचा प्रश्न. आजचा प्रश्न आहे, आत्ताच गुरुपौर्णिमा झाली, त्यामुळे आजचा प्रश्न आहे, गुरुचे अध्यात्मातील स्थान काय? आध्यात्मिक प्रगती आपण गुरुशिवाय करू शकतो का? बरेचदा आपल्या मनात हा प्रश्न असतो. त्यामुळे तुम्ही पण तुमचं मत नक्की व्यक्त करा की तुमच्या मतानुसार अध्यात्मातील गुरुचं नेमकं काय स्थान असतं. पुढच्या भागात उत्सुकता मलाही आहे की मारीचाच्या समजवण्याचा रावणावर परिणाम होईल का? आणि माता सीतेचं काय बरं?
बघायला विसरू नका हा भाग आणि पुढचा भाग आणि इतर येणारे सगळे भाग. मला आशा आहे की हे भाग ऐकून मुलांना तुम्ही गोष्टी सांगतच असाल. सुसूत्रपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधारण 50 ते 52 भागामध्ये आपल्याला संपूर्ण रामायण ऐकण्याचा लाभ मिळतो आहे. या योगे माझा पण अभ्यास होतो आहे वाल्मीकी रामायणावरती. आपण सर्व श्रोत्यांना मनापासून नमस्कार. एपिसोड आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम.